Hello hello, my name is Mashhoor Gulati, myself Doctor Mashhoor Gulati. या अशा काही धाटणीच्या ओळी आहेत ज्या तुमच्या कानावर पडल्याच असतील. कपिल शर्मा शोमध्ये सुनील ग्रोवर या अशाच धम्माल डायलॉग्सने एंट्री मारायचा. त्याच्या नुसत्या येण्यानंच कपिलच्या शोमध्ये प्रेक्षक अक्षरशः कल्ला करायचे. पण या दोन्ही कॉमेडियन्समध्ये वादाची ठिणगी पडली आणि त्यांच्या वाटा वेगळ्या झाल्या. कपिलसोबतच्या वादानंतर सुनील ग्रोवरनं त्याच्या शोला अलविदा केलं आणि स्वतःच्या वाटेवर चालण्याचा निर्णय घेतला. सुनीलनं या कार्यक्रमातून काढता पाय घेतला आणि त्यानंतर प्रेक्षकांनी सुद्धा कपिलच्या शोकडे पाठ फिरवली. तसं पाहिलं तर सुनील ग्रोवर कपिलच्या शोचा हुकमी एक्का होता, ज्याला जपून ठेवणं कपिलला काही जमलं नाही. आता हाच एक्का बाहेर पडून त्याच ताकदीनं कपिल समोर उभा ठाकलाय. जो घायल होता है वो दुगनी ताकद से वार करता है असं म्हणतात ना, ते खरंच आहे. सुनील ग्रोवर लवकरच the comedy family या ब्रँड न्यू शोमधून प्रेक्षकांना हाय हॅलो करण्यासाठी सज्ज झालाय. आता त्याचा हा कार्यक्रम कोणत्या वाहिनीवर येतो यासंबंधी जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांमध्ये बरीच कुतूहल पाहायला मिळत आहे. या कॉमेडी फॅमिलीचा जम बसल्यानंतर डॉक्टर मशहूर गुलाटी लाईव्ह शोजद्वारे प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. सुनील ग्रोवर येत्या 28 मेला अहमदाबादकरांच्या भेटीला येतोय. फेसबुक अकाउंटवरून सुनीलनेच स्वतः त्याच्या आगामी शोबद्दलची माहिती देत गरमीमा मँगो खाऊसू बडा साथे आऊछू असं म्हणत चक्क गुजराती भाषेतून अहमदाबादकरांना बोलावणं धाडलंय. यासोबतच त्यानं शेअर केलेल्या पोस्टरमध्ये अली असगर, चंदन प्रभाकर, सुगंधा मिश्रा, संकेत भोसले हे काही ओळखीचे चेहरे सुद्धा दिसत आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने हसवून हसवून प्रेक्षकांना वेड लावण्यासाठी सुनील ग्रोवर आणि म्हणजेच डॉक्टर मशहूर गुलाटीची ही कॉमेडी फॅमिली सज्ज झाली आहे असंच म्हणावं लागेल. Loksatta online entertainment bureau.